आज करते मम्मी भाकरी.
आज म्हणजे रोज आजी करते, आज माझ्याकडे बारी.
हा,
आज केले मरी माताला कोंबडा. मर्याचं देवळ आहे आमच्या गावामध्ये, तिथं कोंबडा.
काय म्हणली मम्मी? आखाड महिना शेवटचा दिवस आहे.
शेवटचा दिवस आहे ना आज. मग एक कोंबडा होता तो कापला, आता एकच राहिला, आता नाही लवकर कापायचा. म्हणलं भाकरी कराव्यात. भाजी झाली मटणाची, बिर्याणी केली.
हम्म, नका दाखवते जरा. इकडं बिर्याणी केली कुकरमध्ये, अशी बिर्याणी केली. तिकडं अजून भाकरी करते मम्मी आणि इकडं भाजी ह्याच्यात ह्याच्यात भाजी केली, कारण उद्या तर काय कोणी खायचं नाही ना.
हा ना, उद्या नाही खायचं, उद्या आहे पप्पांना शनिवार आणि अमावस्या पण आहे, मला असते श्रावणी, मग उद्यापासून बंद.
शनिवार असतोय उद्या. उद्यापासूनच. अयो, म्हणजे महिनाभर नाही ना खायचं?
नाही नाही, आता महिनाभर परत गणपती बसत्याल, परत पित्र जेवल्याशिवाय नाही खायचं.
म्हणजे कवा कित कुठल्या महिन्यात खायचं डायरेक्ट?
बघ उलात ते मला त्यातला अगोदर भाकरी मिळतं बोलतो सांग की आता उलातनं गावस्तोवर मैत्रिणीनं हातानंच उलाते जाऊ दे.
ह्यातलं भाजलं नाही का?
नाही बसत कसं बसा.
हा, काय म्हणली?
आता खायचं नाही डायरेक्ट. एखादा दिवस जर घावला घटाच्या आणि गणपतीच्या मध्ये किंवा श्रावणाच्या आणि गणपतीच्या मध्ये तर खायचं, नाही तर नाही. तर नागपंचमी आली नऊ तारखेला आणि राखी पौर्णिमा किती एकोणीस तारखेला आहे वाटतं. असं आहे परिस्थिती या वर्षीची.
म्हणजे माझा बड्डे आलाय दहा तारखेला.
पुरीचा आहे बड्डे. आता नागपंचमीला पहिले लय आमच्या असायच्या बांगड्या आणि बिंगड्या ना, आता काय मूड नाही राहिला पहिल्या. आणि खेळायचं चालू करायची फलटण तालुक्यात तिकडच्या भागाला, सातारा जिल्ह्याला बेंदूर झाला ना की त्या दिवशीपासून सुरुवात करायची.
कशाला?
पंचमीचे गाणे म्हणायच्या सगळ्या बाया जेवून खाऊन संध्याकाळच्या जमायच्या अकरा बारा वाजेपर्यंत गाणे म्हणायची, फेर धरायचा. लई छान,
हा.
लई छान असायचं पहिलं. पहिलं दिवस काहीच नाही राहिलं, दिवसांदिवस सगळं बदलत चाललंय.
हम्म. इकडं अशी चालली मम्मीची भाकरी झाली अशी इकडं.
माझी एक भाकरी बनवून तयार झाली, अशा आजीनं केलं.
आजी गत का भाकरी करते तू?
अचानक जरा आमच्याच म्हणजे गावातलेच जेवायला बोलवले. काय कोंबडा म्हणलं काय उद्या पण नाही खायचं आपण कधीतरी. त्यांच्यात ना पारड्या भरल्या होत्या ना सकाळी, त्यांच्यात पोळ्या होत्या, म्हणले जेवण करायला.
मम्मी किती सॉफ्ट मळती बघा.
पोळ्या ते दोघं मामा आल्यात ना, एक आल्यात आणि एक येणार आहेत. मग म्हटलं गरम गरम भाकरी होत्या, भाजी केलेली ते एक जणांना वाढले जेव्हा, अजून एक जणांना वाढायचं.
हम्म. एवढ्या छोट्या का करतीस? मोठ्या मोठ्या कर.
मैत्रिणींना लई दिवसातनं भाकरी करायला लागली मी, त्यामुळं मला भाकरी करायला मोठ्या करू का बारक्या करू तीच कळाना.
हम्म. मोठ्या कर.
कसा राडा असतो, कशी भांडे बिंडे नाही बघा.
असंच असतं.
आज तू काय म्हणले आज ओटी बरं नाही?
लक्ष्मीचं उलटी भरा होतं ना, दिवसभर पत्राची अर्थ वाजत होतं, पण आपल्याला कुठं वेळ होतं जायला, वाजत होतं.
नाही.
का मैत्रिणी, आता आम्ही पण जेवण करून घेणार आहे. ही आपली मटणाची भाजी आहे, कोंबड्याची गावरण आणि ते बिर्याणी कुकरमध्ये, बाजरीच्या भाकरी मस्तपैकी स्वयंपाक झाला. गॅशी राडा ठेवलाय. आता म्हणलं भूक लागली सर्वांना, जेवून घेऊ थोडं. दिदीला म्हणलं झाडून घे. ते मामा दुसरा पण मगाशी बारका मामा जेवून गेला, आता मोठा मामा आलाय. आता जेवायचं आम्हाला पण, त्यांना पण वाढलंय जेवायला. म्हणलं आता जेवावं. ते शिवला ठेवले थोडंसं आळणी. शिव तर काही खातच नाही, पण आळणीत बुडवून तरी चपाती चारता येईल त्याला.
एकच हाड हाड
काय एवढंच नाही खाणार शिवराज, फक्त त्याला ना मटणच आवडत नाही, काय करावं आपण तरी.
खातच नसतोय तो. तरी आपलं खाईल म्हणून केलं.
मग आता जेवण करतात ते तिथं पळी आतमध्ये असेल मामाला जेवण वाढायला.
हो का? राहून तर दुसरं दे ना आपल्याला काय तर.
पळी नाही ना इथं, जाऊ दे बस दोन मिनटं. आजी पण आले, काय पाण्याची बाटली भरून घासलेली भांडी इथे टोपले इथं. तर म्हणलं जेवण करू आणि मग जेवल्या बघू.
बसलेलं आहे आज.
शिवचं पप्पा आलं तर बाहेरून जेवून, त्यामुळे त्यांना काय भूक नाही, त्यांना भूक लागेल त्यावेळेस ती जेवत्याला.
झाला जेवण.
अजून शिवराज जेवायचा आहे, शिवराज बसलाय तिकडंच.
हम्म.
म्हणून म्हणलं तोपर्यंत आपण हे घ्या करून.
ते जेवला नाही पण.
आजीनं तरी कोंबडा असा कापून बारीक तुकडं करून सकाळी नुसता हे केला आणि मग कापून बिपून केला आजीनं.
मग काय बाई, आज लय वैताग. मला
गायांकडे गेलं ना मग दिवसभर दमतं माणूस आणि हे होतं, त्यामुळं दरवाजा लाव ना बाळा बाहेरचा, पावसानं पण आणि बाहेर पण कालवा चाललाय शिवराजचा ना, त्यामुळं काहीच कळा नाही.
मला वाट तोडाव तीच कळणार नाही कारण का.
हा नरडं बिरडं सगळं नीट करून आणलेलं, फक्त तुकडं करायचं होतं. पण सकाळी ती गेलं घाई घाई, मी गेली घाई घाई, दोघं पण गेल्यामुळं मग आजीलाच करावं लागलं, नाही तर झालं असतं. मग आम्ही सकाळी केलं असतं ना दोघांना, मग शिजवून भिजवून गेलो असतो. का दिदीचं असं चालू असतं सारखं हेलपाट आणायचं.
पहिलीच बारी.
पहिलीच बारी आजीनं पहिल्यांदाच
पहिलीच बारी उचलायची तोडायची, कसं तोडावं ती बी कळाना.
झालं. आता मैत्रिणी आजच्याच दिवस खायचं आहे, आता काय खायचं नाही. उद्या आहे अमावस्या, दुपारून लागणार आहे तीन चारलाच, आणि मग परवापासून श्रावणच, त्यामुळं खायचंच नाही आता बस. आता म्हणलं एवढा कोंबडा बोका नेण्यापेक्षा, कुत्रं खाण्यापेक्षा आपलं कापून खा, देवाचं पण देव देव होईल. आजीला पडला त्या कोंबड्याचा ताना, जाळणी शिजवून ठेवलेलं मी असतं आजीनं.
मग काय, आज लय का दमल्यावानी झालं.
आज लय काम झालंय आजीचं. तरी एक गाय घरी असायची, ते पण दोन दिवस झालं मी रानात नेते, नको त्रास, कारण शिवला बी शाळेत आणाय जावं लागतं, सोडवा तर कोण पण पण आणाय जावं लागतं.
जाम दमली म्हणजे कशी? तो आज झोपलाच नाही, झोपला पार ती चार चार वाजता. मग त्याच्यामुळं तो सारखा बाहेर बाहेर पळायचा.
आजीला त्यात आमच्या असं वेगळं काय करायचं म्हणलं ना पहिलं टेन्शन येतं.
हा ना, टेन्शन मग ती पळावं लागतं ना दादा.
आणि तरी फक्त आळणी मिठातलं शिजवून ठेवलं, बाकीचं आल्यावर वाटण काढून ठेवलेलं, मग मीच टाकलं बिर्याणी आणि पातळा सुकं काय बनवलंच नाही. म्हटलं जाऊ दे आता वेळ पण जातो आणि खायचं तर काहीतरी खायचंच आहे. सुकं खाल्लं काय आणि पातळ खाल्लं काय. आणि ह्या मॅडमला काय सुकं लागतं, पातळ लागतं, बिर्याणी लागते, आळणी लागतं, सगळंच लागतं. आणि शिवराजला ती एक रशी पळी भरून आळणी ठेवली, ती पण शिवराज खाणार नाही.
नाही खाणार तो.
हो ना,
नाही खात तो.
खातो खातो, त्याला आवडतच नाही का काय माहित.
त्या दोघा पण भावांना जेवायला बोलवलं, म्हणलं येत्याला जातील जेवून, असं तरी आपण थोडीच कधी येईन, त्यांना तरी कधी वेळ आहे. आज नशिबानं सगळे ती परडी पण नेलती ना त्यांच्या घरी, त्यामुळं म्हणलं परडी पण आणायला गेलं तर सकाळी ठेवून गेलं तर शिवचं पप्पा आणि आणायला गेलं तर त्यामुळं हे झालं. म्हणलं त्यांना पण बोलवा.
भाकरी तरी मोडू का तवर?
भाकरी मोडाय काय अख्ख्या गावातली माणसं यायच्यात का काय?
येड झाली.
आजी खायला अर्धी ना आपण खावा अर्धी, आणि भाकरी मोडायची.
तीच की
आता भाकरी एक भाकरी मोडाय किती वेळ लागणार आहे तुम्हीच सांगा आता. जो माणसा राडाच घेऊन बसलोय, पण आता हे राडा काढाय बाहेर पाऊस पण येतोय, त्यामुळे भांडीन तीन बाहेर नेऊन पण उपयोग नव्हता.
मोडलेली. आता झाला बंद, पण गाळा वातावरण आहे.
आणि मग त्यामुळं म्हणलं हे करायचं. भाकरी मामाला देऊन ये ना, भाकरी भाजी लागते का बघ ना.
दिली ना, अगोदर होते ना त्या ताटात, तीच दिली.
दीदीला म्हणलं तू वाट जेवायला तोवर आम्ही करतो. आणि काय मग अजून आता संपला आकाड बघता बघता श्रावण, मला असती महिनाभर श्रावणी.
काय?
आणि गेल्या वर्षी श्रावणी धरली शिवच्या पप्पांना, शिवच्या बारक्या आजीच्या तिथं शेवटच्या दिवशी आमोशाला म्हणजे चालतंय म्हणून मटण केलं तर शिवच्या पप्पांना तिथं खाल्लं. मला लय वाईट वाटलं. मी वर्ष म्हणजे अख्खं महिनाभर उपाशी कधी असायची, कधी खायची, कधी उपाशी, असंच मी महिना उपास धरला.
नाही आता करायचंच नाही आपल्यात.
आणि मग मला लय वाईट वाटलं की म्हणलं आपण एवढं केलं आणि ह्यांना शेवटच्या दिवशी खाल्लं. आणि त्यांना त्या शिवच्या आजी बारक्या म्हणल्या की चालतं काही नाही, संपला आज. शिवचं पप्पा जेवण आल्या मग मी पण बडबड केली ना, मग दोघांचं जरा तुझं माझंच झालं. मग मला त्यापेक्षा वाटतं ते पाप होण्यापेक्षा नाही खाल्लेलं बरं. आपण खाऊन पाप करण्यापेक्षा त्यापेक्षा नाही खाल्लेलंच बरं असतं.
हम्म.
म्हणून आजी बाग कशी पुतळ्यावानी बसली आहे.
मग मी धरते ना तुझ्या हातून लावून मोबाईल.
माझ्या तोंडावर कशाला धरते, तुझ्या तोंडावर धरू दे की जरा. का दीदी म्हणते मम्मी मी तुझ्या तोंडावर मोबाईल धरते.
हम्म, तू जरा बोलते.
आता काय बोलू मी, मीच सगळं बोलते की नाहीतरी मैत्रिणीला मीच सांगते, तुम्ही काय सांगतच नाही.
काय सांगायचं आता आम्ही.
हा मला आवडतं बोलायला, ती पण आपला एक भागच झाल्यात की आपलं बघत्यात, त्यांना आता आप आपली आवड लागायला लागली म्हटलं ते आपली एक मेंबरच झाल्यात की. या तुम्ही पण सगळे मटण खायला आमच्या घरी आजच्या दिवस. मग उद्यापासून गोड खायला.
मग इडली,
आता आता श्रावण महिन्यात इडली, उत्ताप्पा, ढोकळा, पुरी भाजी, वडापाव, पनीर भाजी असलं बनवायचं महिनाभर.
पुरी भाजी.
आता महिनाभर नाही, चांगलं दीड दोन महिने खायलाच भेटणार नाही, कारण गणपती सगळं झाल्याशिवाय खायलाच भेटणार नाही.
मग सारखं सारखं तेच करायचं, मग ते खाऊन कंटाळा आल्यावर हे खायचं.
आता डायरेक्ट आता दुसरं व्हेज नॉन व्हेज झालं, आता व्हेजवर बारी द्यायची, व्हेज खायचं.
तीच ना.
आता एक दिवशी काय करायचं हे बघू आता.
नॉनव्हेज मध्ये सगळंच असतं.
दीदीच्या बड्डेला शनिवारी शिवचे पप्पा जर घरी असलं तर डायरेक्ट म्हणलं पार्सल आणावं, रोट्या पनीर भाजी.
नॉनव्हेज मध्ये उद्या आठा दिवस आहे. उद्या आठा दिवस आहे बड्डे.
तिचा बड्डे आला का एवढे लवकर?
शनिवारी आहे पंचमीच्या, पंचमी जन्मले तेव्हा पंचमीला पाचवी होती दीदीची.
उद्या आठा दिवसा.
होय.
आणि शिवचं आदल्या दिवशी शिव जन्मला, दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया होती.
किती
हम्म. आणि दीदीला पण दीदीची पाचवी होती पंचमी दिवशी.
पुढ
हा पाचवीच होती तिची.
अजून तर काहीच नाही कपडे आणले.
दीदीला किती वर्ष लागणार आहे?
आता नववीला म्हणल्यावर कितवं तूच सांग.
चौदावं संपल.
हा, चौदा संपून पंधरावं.
बघता बघता पोरी मोठ्या झाल्या अगं.
आता माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाली मैत्रिणींनो.
काय?
अठरावं अठरावं लागलंय मे
बघ ना.
अठरा.
महिन्यात. हा मला पण वाटत मी अठरा वर्ष झाले इथं आली.
मग आता चौदाच म्हणायचं तो ह्या अॅनिव्हर्सरी पर्यंत.
मला मी कशाला एवढं गणित केलंय बेजार, पण ते सारखं डोक्यात घेतल्यावर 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 तीच तीच विचार डोक्यात घेतले ना, मग ते जास्त टेन्शन येतं.
चार वर्ष अचानक वाढली. बघ तू मोज की. दोन हजार आठ मध्ये झालंय ना?
आपलं वय लई झालं, कोणाला कशाची पडलेली असते आणि मला ना कशाची पडलेली असते.
किती मध्ये लग्न झालंय?
वय लई झाल्यावर म्हातार व्हायचं, म्हातार झाल्यावर कितीक दिवस राहिला असं वाटतं आपलं.
होय ग मम्मी, किती मध्ये लग्न झाले?
आता तुला काय माझ्या लग्नाची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची? खेड्यातल्या माणसाला, शेतकरी जीवनाला अॅनिव्हर्सरी नसते, काही नसतं, काही नसतं.
सांगते ना मग.
आपलं काम करायचं, पुढच्याला मागचं, मागच्याला पुढचं, पळापळ धराधर हेच चालू असते. प्रत्येक शेतकऱ्याचं हेच आहे.
काय पत्रा तिकडं वर.
पत्र्याला बघा ना, ते कुदळीचं दांडन ते गुतावलेलं आहे. ते शेतकऱ्याच्यात असलं सामान असतं पत्र्याला, पंखा नाही काही नाही. इथं असलं कुदळीचं दांड, खोऱ्याचं दांड असलंच गुतावतो आम्ही टिकावाचं.
आता एक नवीन आलंय आपण येडा आजीने कसं लगेच सगळं भेटायचं का?
आता ह्याला फरशी टाकली ना मैत्रिणीनं, अजून भारी होईल. अजून फरशी नाही टाकलेली.
फरशीच नाही ना.
फरशी आता घटाला फरशी आणि देवघर मंदिर आपण घेतले ना आहे ते मंदिर वरती मांडायचं आणि देवघरी करायचं.
आता होय.
परडी सोडून ठेवली का हो धुवायला?
हा मी ठेवली मी.
हा, त्यातली निवेदन वटीन तीन काढायची ना, मुंग्या जाम.
सा ओटीन ती काढलं आणि परत ठेवलं वरच्यावर.
हा ना, कारण मुंग्या लागतात, निवड ठेवतात ना परडीत त्यामुळं.
हा, मग ते ही आहे ना प्रसाद, ते एकत्र झाले, मग ते उद्या काढायला लागलं आपल्याला.
हम्म. आले आता बघा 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 म्हणता पंचमी नऊ तारखेला तर पंचमी आज आठ दिवस.
पंचमी म्हणजे काय ग?
पंचमी म्हणजे काय, स्त्रियांचा सण असतो.
मला ते एवढे सणच कळत नाहीत.
पंचमी आली आता, नागपंचमी.
नागपंचमी, रंगपंचमी.
वारुळाला जायचं, उपवास भावाचा धरायचा.
हा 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 भावाचा उपास धरायचा.
हम्म.
आताच्या पोरींना नाही एवढी येड. पहिले खूप मग
पहिलं किती असायचं बांगड्या, नवीन कपडे, पट्ट्या नवीन आम्हाला भेटायच्या बाई जर पंचमीला.
मेहंदी, नखपालीश, बांगड्या.
मेहंदी, नखपालीस लय हाऊस असायची.
काय त्याला एवढं घालायचं?
आता काय तसलं ते आता रोजच आहे त्याच्यामुळं.
आता काही राहिलंच नाही, कारण आता रोजच पंचमीची बांगड्या काय ते मेहंदी सारखं रोज काढलं तरी हाय आता रोजच.
आता बांगड्या घालण्यापेक्षा पूर्ण घड्या घालूशी वाटतं.
आताच्या पुरीला काही आवडतं. पहिल्या पुरीचा किती आनंद होता.
काय
पहिलं तर कधी कोण पण नसायचं. पहिलं पहिलं तर अशी काडीनं वडायच्या रेगा उभ्या आडव्या उभ्या आडव्या. आमच्या वेळची पंचमी लई भारी होती, लई आनंद व्हायचा आम्हाला. आज आमचं माझं पप्पा मला ना आम्हाला दो आमच्या एवढ्या बहिणी होत्या तरी आम्हाला सगळ्यांना पंचमीच्या आदल्या दिवशी नवीन पट्ट्या असायच्या, नवीन पैंजण असायचंच.
साखरेची मेहंदी करायची.
आता पोरी ते गेलं माझं.
आताच्या पोरींना पैंजणच आवडत नाही, पैंजणच आवडत नाही.
आता आता पोरी
पोरी असल्या एक गोपन गड्यांसारखं पाय पोरींना का आवडतंय?
त्याला काय होतंय?
हा, स्त्रियांनाच प्रत्येक जागी बांधून ठेवलंय मर्यादित राहायसाठी लिमिटमध्ये, पायात, हातात, नाकात, गळ्यात, कानात.
अगं ते छुम छुम असतं का, माझ्या तर लय पट्ट्या गळतात म्हणून मी घालत नाही.
घालतच नाही. आणि मला तर खऱ्या नाहीत मैत्रिणी, खोट्या आहेत तरी मी घालते, मला आवडतं.
माझ्या मोडल्या तुला आणलेल्या ना.
उलटा आता मासोळ्या आणि बिचव्या करायच्यात मला, करायच्यात हाऊस. रात्रीपासून डोक्यात बसले.
पुन्हा.
पाहिलं.
कोणाचंच नाही पाहिलं, माझ्याच मनानं मला घालूशी वाटलंय. त्या लहान मावशीच्या, त्या लहान मावशी आईच्या पायात आहेत ना, मला आवडतं.
हा हा हा.
तिच्या तिच्या दिसती कशी आहे पोरी सुरी.
आणि हा ते आपण हे आम्ही त्या ह्यांचा व्हिडिओ मी बघते ना, आपले सिद्धू हाके धनगरी जीवन, त्या बाणाईच्या पण पायात असतात मासोळ्या किती मोठ्या मोठ्या, मला लय आवडतात.
त्यांच्या
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असला तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
झालं बाय.
बोलूशी किती पण वाटतंय.